दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणी केजच्या पोलीस ठाण्यामध्ये अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी Walmik Karad यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला. त्यानंतर एकतीस डिसेंबर रोजी Walmik Karad यांना आपलं आत्मसमर्पण करत जे की पुण्याच्या पाषाण रोडच्या सीआयडीच्या होम क्वार्टरवरती शरण गेले. आणि त्याच्यानंतर एकतीस डिसेंबरला Walmik Karad यांना साडे अकराच्या दरम्यान केजच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आले आणि त्याच न्यायालयाच्या युक्तिवादाच्या दरम्यान Walmik Karad यांना चौदा दिवसाची सीआयडी पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आज त्याच पोलीस कोठडीला तीन दिवस पूर्ण होत आहेत. याच दरम्यान Walmik Karad यांचा दिनक्रम कसा आहे, नेमकी Walmik Karad कस्टडीमध्ये काय करतात हेच आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी योगेश काशीद आणि आपण बघताय Mumbai Tak. एकंदरीत पाहायला गेलं तर Walmik Karad यांना आज तीन दिवस पूर्ण झाले. पहिल्या दिवशी Walmik Karad यांना बीपीचा आणि श्वसनाचा त्रास होता. मध्यरात्री झोपण्याच्या वेळेस Walmik Karad यांना आपल्या दरम्यान श्वसनाचा त्रास असल्यामुळे ऑक्सिजन लावून Walmik Karad हे आपले रात्र काढलेले आहे. मात्र दुसऱ्या दिवशी Walmik Karad यांना ज्यावेळेस जेवणाची विनंती केली किंवा पोलिसांनी आग्रह केला त्यावेळेस Walmik Karad यांनी जेवणास नकार दिला. मात्र दुपारच्या जेवणामध्ये Walmik Karad यांनी अर्धी पोळी खाल्ल्याचे देखील समोर आलेले आहे. त्याचबरोबर संध्याकाळच्या जेवणामध्ये मला भात द्या किंवा खिचडी द्या अशी देखील Walmik Karad यांनी पोलिसांकडे विनंती केली. आता तिसरा दिवस, आज जे की तिसरा दिवस आहे, Walmik Karad यांची सकाळी वैद्यकीय तपासणी झाली. त्याचबरोबर Walmik Karad यांची जे सकाळपासून सीआयडी कडनं चार तासाहून अधिक जे आहे ते चौकशी सुरू आहे. मात्र आज Walmik Karad यांनी ज्यावेळेस जेवणास विनंती केली त्यावेळेस Walmik Karad यांनी जेवणास नकार दिला. मात्र Walmik Karad यांनी सकाळी जे आहे ते एक सफरचंद खाल्ल्याची देखील माहिती आपल्याला समोर आली. त्याचबरोबर Walmik Karad यांना संध्याकाळच्या जेवणामध्ये थोडासा भात मागितल्याची देखील सूत्रांकडून माहिती समोर आली. मात्र Walmik Karad यांना बीपी, शुगर आणि श्वसनाचा त्रास असल्यामुळे Walmik Karad यांची च-, वैद्यकीय तपासणी झाली. या तपासणी दरम्यान Walmik Karad यांना काही औषध उपचार देखील देण्याची माहिती आपल्याला समोर आली. मात्र Walmik Karad यांचा आज कोठडीमधला च-, तिसरा दिवस आहे. या तीन दिवसाच्या कोठडीच्या द-, दिनक्रमामध्ये वेगवेगळे खुलासे समोर आले. या खुलाशामध्ये Walmik Karad यांची ज्यावेळेस, अ, चौकशी झाली किंवा त्या दरम्यान ती काही वैद्यकीय तपासणी करण्यात आली, या तपासणीमधनं Walmik Karad यांना दमा असेल, शुगर असेल आणि बीपी असेल असे आजार जे आहेत ते समोर आलेले आहेत. तर Walmik Karad हे जेवणास नकार देतात आहेत. त्याचबरोबर Walmik Karad जे आहे ते आपलं जेवण जे आहे ते एक टायमाचं जेवण जे आहे ते करतात अशी देखील माहिती धक्कादायक माहिती माहिती समोर आलेली आहे. बरोबरच आपण बघू शकतो की Walmik Karad यांची सकाळपासून जवळपास चार अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू आहे. या चौकशीमधनं काय समोर येते येते तेच बघणं महत्वाचं असणार आहे. मुंबई तसंच योगेश काशीद, बीड.